हे लिंब काढून घे, सकाळ सकाळ लवकर ये म्हणलं तर येत नाही काय नाही.
मग आता काढू लागा ना मला, दोघं मिळून घेऊ गोळा करून सगळी.
कामाच्या नावाने शून्य. थांब जरा.
झालं.
हॅलो, हाय गावात आहे. नाही नाही, बोल की काय म्हणती. हा येतो ना. बरं बरं, आलो आलो. हा हा ठेव.
आता कुठं आलो आलो, एक तर कामाला धुरती नाही, धुरले तर हे आला फोन.
अरे गावात मीटिंग आहे ग्रामसभेची, तवा तिकडे बोललोय त्यांनी, जायचंय.
काय ग्रामसभेची मीटिंग, मग हे मी काय एकटी करू काय उन्हात आणायचं?
कर की, त्याला काय होतंय तवा.
तुमचं असं आहे बाबा, मी एकटीला कधी उरकायचं?
त्यांची मीटिंग आहे, आता अचानक फोन आलाय, तुझ्या समोर आलाय.
लय अवघड आहे बाबा तुमचं. लवकर येतान का माग?
तासात माघारी आलो.
लवकर या मग, मी इकडं खालून सुरुवात करते, इकडंच या मग.
हा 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 जा. मामाची पोरगी न तू बरोबर होऊच शकत नाही. आता ती आली, आता तिच्याकडे चाललो मी. लय दिवसाने आली तू बरं का पण इकडं.
हा, नाताळच्या सुट्ट्या होत्या म्हणून आले, म्हणलं चला जाऊया, सुट्ट्या लागल्या तर.
खरं बरं झालं फोन केला.
हा. हा.
गेलती ती घेऊन वावरात मला काम करायला.
कोण तुझी बायको का?
मग
बाई वावरते काम करायला लागला का आता तू?
काय तू लग्न नाही केलं आता काय करावं लागतं तिच्यावर काम.
जाऊ दे चल, आता झालं ना लग्न तुझं.
आणि तुला काय झालं तुझा बाप तर लय म्हणायचा मला, काय आता काय सांगून काय नाही असं केलंय.
हम्म.
आता ते बाप तरी म्हणा मामा आहे म्हणून तरी सोडून दिला मी, नाही सांगितलं असतं त्याला मी काय नाही काय नाही.
बरं जाऊ दे, आता झाले ना तुझं लग्न.
कधी विचारलं नाही तुमच्या घरच्यांनी मला.
तू बोलला होता का मग?
मग मला लग्न करायचं त्याच्याबरोबर म्हणून.
काय बोलला होता? कधी म्हणला?
हा
जेव्हा परत तुला पाहायला आली तेव्हा म्हणला.
अहो काय लग्न झालं काय तेव्हा आमचं.
पण मग झालंच होतं ना, म्हणजे चालूच होतं ना बघायचं.
जाऊ दे आता काय घेऊन बसते मागचं.
बरं जाऊ दे मग
चल.
आता, चल.
मंद कुठली.
तूच आहे.
अरे ती तिकडे आहे खालच्या वावरात, आपण आता वर आलोय कोपऱ्याला.
हा का?
मग
बरं मी काय म्हणते, ते पाय दुखायला लागले, बसायचं कुठं तरी
हा बस की आता तुझाच वावर समजायच तू.
इथं.
मग त्याला काय होतंय तेव्हा बस.
बरं बस मग काय.
काय पाय दुखतात, पाय चिपूक काय तुये?
बाय एवढी काळजी.
मग काळजी पहिल्यापासून आहे मला, तुला दिसत नाही मी काळजी केलेली.
हम्म.
बस आपलंच आहे. आई काटे तर टोचते ना तुला.
बाबा
काय म्हणते मग?
काय नाही बाबा, आता काय म्हणणार. तुझं काय चाललंय मग?
काय आता कामच करायचं आणि दुसरं काय तवा. कोण आहे आपल्यावर प्रेम करणार तवा?
आणि बायकोला काय झालंय?
तिथं नाव नको काढू अजिबात तू.
का बरं, काय आलं?
काय नुसती भांडत असते मला ती.
हम्म.
एवढी शानी होय तवा ती दिसते तशी नाही हो, नुसतं गोऱ्या रंगावर नाही जावा तसं झालं तिचं काम.
खरं काय?
मग
मला तर चांगली वाटली होती रे.
हा नुसते भांडणं करायचे, काही पण बोलती. सकाळ सकाळ म्हणजे जा वावरात जाऊ कामाला. अरे कधी ह्याच्या आधी काम केलंय का मी?
तेच ना, तू वावरात काम पण नाही करीत.
मग
बायको आलं तर परत वावरात पळायला लागला तू.
तेवढं कामच करून घेते म्हणा ती, नुसती बडबड करते. नाही तर मी चालले म्हणते माहेराला. काय झालं की चालले माहेराला.
असं म्हण.
अवघडच दिसतंय मग तुझं तर.
मग ज्याच्यावर जीव लावला ते गेलं सोडून आम्हाला.
काय आता त्याचं तुझी चूक होती वेले.
चालेल, माझी चूक सगळी.
मग
पण अजून पण चूक होती झाली आता, अजून पण सुधारू शकतो ती. कुठं लग्न झालंय तू तवा?
माझं नाही झालं पण तुझं झालं ना.
त्याला काय होतंय तवा, राहू की आपण बरोबर.
असं आणि तुझ्या बायकोला कळालं मग?
मग तिला काय होतंय तवा, लगेच सोड चिठ्ठी.
अयो खरं काय डेअरिंग आहे मग तुझ्यात.
मग तुला सांगतो एक, फक्त तू हा म्हण, आता तिला सोड चिठ्ठी देतो.
हा हा
तसे तिचे माय लय भांडणं होते ना, आमचं एकही दिवस सुखाचा जात नाही. नुसतं लग्न झालंय म्हणून जात. आयो
मला मला खूप चिठ्ठी द्यायची तुम्हाला? हा अहो हे माझे कान आहेत, कानांनी सगळं ऐकलंय तुमचं मी.
कोण म्हणलं?
बघा तरी माणूस आली का पली काय. मी ऐकलं म्हणून झालं. गावातले म्हणते बायको असताना मेवणी घेऊन बसला हाय का नाही?
तू तिकडे होती ना?
मग तिकडं होती, मग इकडं नाही जावं का मी? काम इकडं पण असतात ना मला. आणि हे काम होतं का तुमचं? एक तास लागन मला यायला, हे काम होतं हिला घेऊन बसायचं?
अरे गावात गेलो ग्रामसभेला, ही आल्याला दिसली म्हणून घेऊन आलोय तिला. लय लागलं रे.
हा मग लागलं, लागायलाच हाणलं होतं. मी काय मज्जा मज्जा म्हणून नव्हतं हाणलं. आणि काय हो तुमचं, गोरी फक्त दिसायला आहे. हा लग्न करताना नाही कळालं का ते? मी काय आग्रह केला होता काय माझ्या बरोबर लग्न करा ते? आणि तुला काम धंदा नाही का? तू इकडे आली सुट्ट्यांना, दुसरीकडे नाही का तुला सुट्ट्यांना जायला काही?
आता मम्मीनेच पाठवलं म्हणून आले मी. म्हणलं
मला माहिती ना मम्मीने पाठवलं, कुणी पाठवलं. मला फोन आला होता मामींचा, म्हणलं आता हिला पाठवून दे, बळच आली इकडं.
तू तिला काय म्हणू नको बरं का.
काय म्हणू नको म्हणजे? मग हे बरं आहे तुम्ही सगळं करायचं आणि मी काय म्हणायचं बी नाही, ऐकून ना ऐकल्यासारखं करू का?
काय काय केलंय मी? मी काय पळून गेलोय कुठं?
त्याच्या तर बेतावरती तुम्ही हाय का नाही? कुणाला माहिती लग्न झालंय ते करतो मी. माझे काय कान आता नका बोलायला लावू मला. तुम्ही जायचं काय घेणार आहे?
जाऊ दे मी जाते तसं पण तुम्हाला जड होते. मी इथं आले 2 दिवस आले नाही तर तुम्हाला लगेच जड होऊ राहिले.
हो
तू थांब, मला कळतं का? मी आहे ना बघायला.
मला जडच होऊ राहिली तू, कळालं ना तुला? माझ्या नवऱ्याला घेऊन इथं लिमोनीत बसती ना, मला तू लईच जड व्हायला लागली. अशी उचलून फेकीन ना तुला आता.
त्यात माहिती काय चूक नव्हती, तोच नवरा मला म्हणला.
तुला कळत नाही तेच लग्न झालंय ते?
त्यात काय पण पण ते त्याला नाही कळत का मग त्यांचं लग्न झालं?
कळत असतं तर इथं नसते ते तुझ्या बरोबर.
अरे पण मी काय केलंय?
काय केलंय म्हणजे काय गरज आहे का इथं? घरदार भांडलंय का आपलं तुम्हाला?
अरे मी तुझ्याकडेच निघालोय कामात, आलोय आम्ही दोघं पण काम करू लागायला. फक्त बसलोय, तिचा पाय दुखत होता म्हणून बसलो इथं.
आलो आम्ही. माझा पाय दुखल्यावर बरं नाही बसत कधी मला असं घेऊन शांत. तेव्हा लय म्हणता काय नाही रोग आला तुझ्या पायाला, उठकर काम.
बरं जाऊ द्या, माझ्याचमुळे तुम्हाला त्रास होता ना, मीच जाते निघून.
हा ते जाता जाता बॅग बी घेऊन जा घरून.
जाते घेऊन.
झालं तुमची ग्रामसभा संपली असेल ना आता? आता चला लिंब काढायला का बघाय दुसरी, नाही ते येईन परत फोन 5 मिनिटांनी.
नाही नाही, मला घरी जायचंय, तू कर काम.
आता काय घरी?
मला नाही करमत तिथं वावरात आता.
आता काय झालं नकार मायला? तुम्ही डोकं डोकं खाऊ नका बरं का, चला माय बरोबर.
मी येणार नाही.
काय असं करता तुम्ही?
काय करता म्हणजे?
मी बी काम नाही करणार, मी बी चालले घरी, राहू द्या सगळं तसंच.
तू ही मंदच्या दोघी पण यांच्यामुळे मला चांगला व्हाय ना.
काय म्हणताय?